बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना म्हणजे लातूरमधून समोर आली आहे. ते म्हणजे आता घरातच मुली सुरक्षित नसल्याचा दावा आता करण्यात आला आहे. कारण की लातूरच्या देवणी तालुक्यामध्ये रक्ताच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. देव देवणीमध्ये मात्र जन्मदात्या बापाने स्वतःच्या मुलीवर अत्याचार केला. या प्रकरणी आईच्या फिर्यादीवरून पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच पोलिसांनी आरोपी बापाला देखील अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लातूरच्या देवणी तालुक्यात माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. देवणीतील एका गावात पंचेचाळीस वर्षीय नराधम बापानेच पोटच्या अल्प मुलीवर अत्याचार केला. पीडित मुलगी घरात झोपलेल्या अवस्थेमध्ये असताना नराधम बापानेच हे कृत्य केलं. बापाने मुलीवर जबरदस्तीने अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, मात्र मुलीने आरडाओरड केल्यानंतर नराधम बापा बापाने घरातून पळ काढल्याची माहिती समोर येत आहे. नराधम बाप जबरदस्ती करताना पीडित मुलगी ओरडली. त्यानंतर मुली मुलीची आई जागी झाली. त्यानंतर मुलीसोबत घडलेला प्रकार लक्षात आल्यानंतर मुलीच्या आईने मात्र पोलिसांमध्ये धाव घेतली. पीडित मुलीच्या आईने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी आता देवणी पोलिसांनी आरोपी बापाला देखील ताब्यात घेतला आहे.